कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड येथे आज नियोजित बस स्थानकाच्या इमारतीचे भूमिपूजन उद्योगमंत्री उदय सामंत, नामदार yogesh kadam यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाले. यावेळी मंत्री उदय सामंत यांनी आपण स्वतः व गृहराज्यमंत्री yogesh kadam दोघेही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेऊन माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या प्रयत्नातून पुढील सहा महिन्यात कोकणात राज्य परिवहन मंडळाच्या मिनी बस धावतील असे आश्वासन देखील दिले. खेडमधील नियोजित बस स्थानकाच्या इमारतीच्या भूमिपूजनाप्रसंगी गृहराज्यमंत्री yogesh kadam हे देखील उपस्थित होते.
ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही, ज्यांच्याकडनं फोर व्हीलर मधनं जाण्याची अपेक्षा नाही, अशी लोक त्या एस टी मध्ये बसत असतात आणि त्या एस टीची यंत्रणा ही अतिशय सुसज्ज असणं ही अतिशय आवश्यक आहे. आणि योगेशजी, तुम्ही सांगितलेली गोष्ट खरी आहे की आपली जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर आपल्याकडे छोट्या बसेसच आवश्यक आहेत आणि म्हणून तुम्ही आणि मी आणि आपले सगळे जिल्ह्यातले आमदार म्हणून प्रताप सरनाईक साहेबांची भेट घेऊ आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये पुढच्या सहा महिन्यात आम्हाला आवश्यक असलेल्या मिनी बसेस आपण द्याव्यात अशा पद्धतीची मागणी करू. आणि मला खात्री आहे की ते देखील आमच्यासारखेच eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात. आम्ही गतिमान प्रशासनामध्ये, शासनामध्ये काम करतो, त्याच्यामुळे या बसेस देखील आपल्याला नक्की मिळतील अशा पद्धतीची खात्री आज बाळगायला हरकत नाही.